नमस्कार, Priyanka's Marathi Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचे दोन गोडाचे पदार्थ बघणार आहोत आणि हा पदार्थ कमी साहित्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कसा बनवायचा ते सुद्धा सांगणार आहे. उपवास म्हणलं की शक्यतो जास्तीत जास्त साबुदाण्याची खिचडी बनवली जाते आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशी असेल तर आवर्जून साबुदाण्याची खिचडी जास्ती प्रमाणात बनवली जाते. एरवीसुद्धा जेवण झाल्यानंतर आपल्याला डेझर्टमध्ये काहीतरी स्वीट खावंसं वाटतं, तसेच उपवासाला सुद्धा साबुदाण्याची जर खिचडी बनवली असेल तर त्यानंतर स्वीटमध्ये काय खायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण शाही फ्लेवर अशा दोन गोडाच्या रेसिपी बनवलेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी गॅसवर मी मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घेऊया. तूप थोडंसं मेल्ट झाल्यानंतर या ठिकाणी दूध घालून घ्यायचं आहे. जितकं दूध घेतलेलं आहे तितकंच पाणी घ्यायचं आहे, कारण कमी दुधामध्ये जास्तीत जास्त ही रेसिपी कशी बनवायची ते दाखवणार आहे. या ठिकाणी 3 चमचे साबुदाणा मी छान असा भाजून घेतलेला आहे आणि त्याची अशी रवाळ पावडर बनवून घेतलेली आहे. ती दूध गरम झाल्यानंतर इथे मी ॲड केलेली आहे. पण ही पावडर तुम्ही थंड दुधामध्ये मिक्स करून घ्या, कारण गरम दुधामध्ये ॲड केल्यानंतर ती लवकर दुधामध्ये मिक्स होत नाही. तर या ठिकाणी हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी भिजलेला साबुदाणा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा पावडर घातल्यामुळे रवाळ असा टेक्स्चर आलेला आहे. हे झाकण ठेवून 5 मिनिट शिजून झाल्यानंतर त्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे मिल्क पावडर कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, ती यामध्ये आपण ॲड करून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये मी कॅरमल सिरप ॲड करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅनवर 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायची आहे. ती मेल्ट झाल्यानंतर आपण 1 सेकंदसुद्धा ते गॅसवर न ठेवता पटकन आपल्याला दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त ही मेल्ट झाली तर त्याचा करपलेला असा वास येतो, त्यामुळे खिरीचा सुद्धा वास करपलेला येतो. तर इथे खीर अगदी छान शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण हे कॅरमल सिरप ॲड करून घेऊया, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आणि यामध्ये आपण साबुदाण्याची पावडर टाकल्यामुळे खिरीला दाटसरपणा आलेला आहे. त्यामुळे दूध जरी शक्यतो तुमच्याकडे कमी असेल तर अशा प्रकारची पावडर तुम्ही त्यामध्ये ॲड केल्यानंतर त्याला खूप छान असा दाटसरपणा येतो. पण साबुदाणा वाटत असताना त्याचं टेक्स्चर आपण उपमासाठी जो रवा वापरतो अगदी तसंच रवाळ टेक्स्चर असलं पाहिजे. त्यामुळे खीर जी आहे ती अगदी बासुंदीचा टेक्स्चर कसा असतो अगदी तशीच तयार होते. तर या ठिकाणी जे कॅरमल सिरप आपण ॲड केलं होतं ते व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता साबुदाण्याच्या खिरीचा जो रंग आहे तो आधी पांढरा शुभ्र होता, कॅरमल सिरप ॲड केल्यानंतर दूध आटवून केलेल्या बासुंदीसारखा रंग आलेला आहे. तर इथे आपली साबुदाण्याची कॅरमल शाही फ्लेवर खीर तयार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. माझी मुलं ड्रायफ्रूट जास्त खात नाहीत, त्यामुळे इथे मी फक्त सजावटीसाठी वरून काजूचे आणि बदामचे काप ॲड करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा आहे अगदी तसाच आहे, तो छान असा दुधामध्ये शिजून फुगलेला आहे. तसेच खिरीचा जो टेक्स्चर आहे तुम्ही इथे बघू शकता अगदी बासुंदीसारखा टेक्स्चर आलेला आहे. तर वरून आपण सजावटीसाठी बदामचे काप घालून घेणार आहोत. बघितल्यानंतर वाटते की नाही बासुंदी, तर अशी ही आपली पहिली डिश तयार आहे. यानंतर आपण कॅरमल शाही फ्लेवर मखाना खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर या ठिकाणी मी एक मोठी वाटी मखाना घेतलेले आहे. थोडंसं तूप घालून पॅनमध्ये आपण हे रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, पण आपल्याला हा मखाना करपू द्यायचा नाही. हा मखाना मंद आचेवर जर भाजला तर तो एकसारखा भाजला जातो. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी 9 बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा अगदी हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मखाना आणि त्यासोबत हे बदाम आपण मिक्सरला कोर्स पावडर करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी गॅसवर सॉसपॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून तूप मेल्ट झाल्यानंतर इथे मी 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. आता हे दुधाला एक उकळी आल्यानंतर आपण यामध्ये जी पावडर बनवलेली आहे मखाना आणि बदामची ती यामध्ये ॲड करून घेऊया. त्यामुळे या खिरीला सुद्धा एक दाटसरपणा येतो. जर तुम्ही अशाच प्रकारे दूध ठेवून त्यामध्ये जर मखाना ॲड केला तर मखाना वेगळा आणि दूध वेगळं असं दिसतं, त्यामुळे तो मखाण्याची खीर अशी दाटसर दिसत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मखाना अगदी एकसारखा गुलाबी रंगावर परतून घेतलेला होता, तो आपण आता यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता दाटसर अशी खीर दिसत आहे. त्यानंतर आता ही बाजूला काढून ठेवूया आपण. इथे कॅरमल शुगर सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. साखर मेल्ट झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे मखाना खीरमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हे ओतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. जर तुम्ही हाय केली तर हा कॅरमल सिरप अंगावर उडू शकतो. तर गॅसची फ्लेम लो ठेवून आपण हा कॅरमल शुगर यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मखाना खीर खूप अशी दाटसर झालेली आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला वेगळं असं काही दाटसरपणा येण्यासाठी ॲड करायची गरज नाही.
या ठिकाणी मी फक्त बदाम वापरले आहेत. तुमच्याकडे बदाम नसतील तर तुम्ही बाकी तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. यानंतर यामध्ये गोडाच्या पदार्थाला वेलची पूड असेल तर त्याचा फ्लेवर आणखी वाढतो, तर इथे वेलची पूडसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. तर आता ही खीर आपण सर्व करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता खिरीला रंग खूप छान आलेला आहे आणि चवीला खूप छान होते ही. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुमची मुलं जर लहान असतील तर लहान मुलांसाठी सुद्धा मखाना खूप पौष्टिक असतो, तर तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा मखाना खीर, मखानापासून वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवून देऊ शकता. तर आज आपण कॅरमल शाही फ्लेवर मखाना खीर तसेच कॅरमल शाही फ्लेवर साबुदाणा खीर बनवलेली आहे. त्यासोबत कमी दुधामध्ये याला दाटसरपणा येण्यासाठी सुद्धा मी टिप्स सांगितलेले आहे. त्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा अशी खीर आषाढी एकादशीनिमित्त करून बघा आणि कशी झाली होती हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. साबुदाणा खीरमध्ये जी आपण साबुदाणा पावडर वापरलेली आहे तो साबुदाणा पाव चमचा तूप घालून हलक्या रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि त्यामुळे त्याची कोर्स पावडर वाटून आपण दुधामध्ये ॲड केल्यानंतर त्याचा फ्लेवर आणखी वाढतो. तुमच्याकडे मिल्कमेड असेल तर तुम्ही 2 चमचे मिल्कमेडसुद्धा ॲड करू शकता, त्यामुळे सुद्धा फ्लेवर आणखीनच जास्त वाढतो. मखानासुद्धा पचायला हलका असतो, त्यामुळे मखानाची खीर बनवत असताना ती त्याला दाटसरपणा येण्यासाठी त्यामध्ये मिल्क पावडर ॲड करण्याऐवजी तुम्ही मखाना थोडा आणि तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊन त्याची कोर्स पावडर करून ती जर तुम्ही दुधात ॲड केली तर त्याला असा एक रवाळ टेक्स्चर, एक दाटसरपणा येतो. त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला वेगळं असं काही मिक्स करायची गरज नाही. तर आज आषाढी एकादशीनिमित्त 2 गोडाचे पदार्थ तयार आहेत. तर यातला तुम्हाला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडला हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम बघता येईल. त्याचबरोबर Priyanka's Marathi kitchen या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. Priyanka's Marathi kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर उपवासाची कॅरेमल शाही फ्लेवर रताळ्याची खीर कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. या दोन्ही पदार्थासाठी लागलेल्या साहित्याची लिस्ट, योग्य असं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.